जैन मंदिराच्या प्रकरणी पुण्याची अख्ख्या राज्यात देशात आणि विश्वाची बदनामी झाली आहे आणि ती बदनामी फक्त आणि फक्त मुरुधर मुळांनी देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झाली आहे त्याच्यामुळे आज धर्मदायित्व कार्यालय पुणे आम्ही या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मोर्चा घेऊन आलेलो आहे त्या मोर्चाचं कारण असं आहे की या सगळ्या प्रकरणी मुरुधर मुळ आणि देवेंद्र फडणवीस हेच दोषी होते काल नका ज्या प्रकाराचा तुम्ही हवाला देताय त्या गोखले बिल्डरने जो मेल मुरुधर मोडाने केलाय तो जर त्यांनी राज्याचे नका धर्माचे आयुक्त राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे नोंदणी निरीक्षक किंवा महापालिकेच्या आयुक्तांना केला असं तर समजू शकलो असतो पण या ठिकाणी त्यांनी मुरधर मोळांना मेल केला याचा अर्थ क्लिअर आहे की मृधर मोळच या का, का एकूणच सगळ्या कटाचे सूत्रधार आहेत मुळधर मोळांमुळे त्यांनी दोनशे तीस कोटी रुपये गुंतवलेत ते परत मिळणार नाही त्याच्यामुळे मुरधर म्हणांपूरच ते वसूल करून घेण्यात यावेत म्हणून त्यांनी मेल केला त्याच्यामुळे याच्यामध्ये मुरुधर मोळच हेच एकूण सूत्रधार आहेत किंवा त्यांच्या पाठीशी असणारे देवेंद्र फडणवीस नका या ठिकाणी सूत्रधार आहेत त्याच्यामुळे आज या धर्मादा आयुक्त कार्यालयावर आम्ही मोर्चा घेऊन आलो याच्या कारण आहे की ही तर करार रद्द करण्यात द्यावा या धर्मादा आयुक्त कार्यालयातून किंवा या ठिकाणी त्या नका सरकार खात्याकडून ज्यांनी ज्यांनी मुर मोडाना आणि गोखल्याने मदत केली असेल त्यांच्या गुन्हे दाखल करण्यात द्यावे ही आमची मागणी आहे या महापालिकेला ट्रस्टच्या नावाने परवानगी मागून एक एफ एसआय एक्स्ट्रा लाटतात कारण ट्रस्टच्या नावाने जर परवानगी घेतली तर एक एफ जास्त मिळतो त्या अनुषंगाने महापालिकेची जी फसवणूक केली महापालिकेच्या फसवणूक केल्याप्रकरणी सुद्धा मोडांवर आणि गोखल्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे त्या उबर उबर या ठिकाणी धर्मादायक आयुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा महापालिकेची नका जी फसवणूक करते महापालिकेच्या आयुक्तांवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होऊ शकतो नाही याची त्या ठिकाणी सरकारने नका चौकशी करावी आणि त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणा गोखलेंची पद एवढी वाईट गेली होती का की त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही नॅशनलाइज बँकांनी प्रायव्हेट बँकांनी कर्ज दिलं नाही आणि अगदी गोखलेंना त्या ठिकाणी कर्नाटक मधल्या एका पतसंस्थेकडून आणि बुलढाणा एका पतसंस्थेकडून कर्ज घ्यायची वेळ आली याचा अर्थ क्लिअर आहे की या दोन्ही पतसंस्थांची काही मॅटर हे सहकार मंत्री म्हणून त्या ठिकाणी मुरधेल मोळांकडे पेंडिंग होते आणि ते कुठेतरी मुरदेल मोळांनी त्या पदाचा गैरवापर केला असा आमचा थेट आरोप आहे मोहळ पुणे शहराशी आणि जनतेशी आणि जैन समाजाशी खोटं बोलतात हे आज परत एकदा सिद्ध झालं जर मोहळांचा या खरेदी विक्रीत संबंध नव्हता तर आज गोखलेने त्यांना ईमेल पाठवण्याचं कारण काय होतं परत नऊ तारखेला निकाल येण्याच्या अगोदर आठ तारखेला खरेदी करत होतं कसं मोहळांच्या आशीर्वादाच्या बिगर होतं का चॅरिटी कमिशनर मुंबईचे जे देवेंद्र फडणवीसचे मामे भाऊ आहेत ते पंधरा दिवसामध्ये मान्यता देतात कसे ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पार्टनर आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे अनेक गोष्टी याच्यामध्ये यांनी केलेल्या आहेत त्यामुळे देवेंद्र फडणवीस गुन्हेगाराचा वापर करणं पुणे शहरामध्ये गुन्हेगारी टोळी वाढणं जमिनी हडप करणं स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणं आणि मंदिरं गिळणं हा जो भस्मासूर मोहोळ्यांचा चालू आहे तो थांबवला गेला पाहिजे त्यांना राजीनामा द्यायला लावला पाहिजे आणि मोदी जे म्हणतात ना खाऊंगा ना खाणे दूंगा आज परत एकदा सिद्ध जर करायचं असेल तर मुख्यमंत्र्यांनी मोहळ्यांचा राजीनामा घेतला पाहिजे